जय सियाराम. पाहू शकता आजची सुरुवात. नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता दोहा कतारमधून. आजची सुरुवात झाली आमची. आज आहे वरद लक्ष्मी व्रत, त्याची सुरुवात झाली. हे दारात हळदी लेपन झालंय, इकडे स्वस्तिक काढून झालंय, इकडे गॅसची पूजा पण झाली. अशी सुरुवात झाली आज आमची सकाळची. इकडे हे मुलीने रात्रीच तयारी करून घेतलेली. मी हार वगैरे फुलं आणून हार वगैरे रात्रीच बनवून घेतलेत. आणि ही मुलीने रात्री जवळजवळ दोन अडीच वाजले असतील तिला ही साडी वगैरे नेसून झोपवायला. हे सगळं तिने रात्री रेडी करून ठेवलं, म्हणजे सकाळी पूजेला फटाफट बसता येईल म्हणून. साडी नेसवायला टाईम लागतो ना, म्हणून तिने रात्रीच नेसून घेतली. कशी वाटते साडी मला कमेंटमध्ये कळवा नक्की. तशी झाली पूर्ण रांगोळी. मुलीनेच काढली, ती घरी असली की मला काहीच टेन्शन नसतं. तिला आज सुट्टीच होती, शुक्रवारी सुट्टी असते. झाली रांगोळी पूर्ण. हे बघा, मी मॉलमधून इथून अगोदरच साडी आणून ठेवलेली दोन दिवस अगोदर. इकडच्या नाईंटी नाईन रियालची आहे बघा, म्हणजे आपले झाले तुमचे तेवीसशे रुपयाची इंडियाची. ही साडी मी अगोदर दोन दिवस अगोदर आम्ही सामान आणून ठेवलं आणि ही रात्रीच सुरुवात केलेली पूजेला. ही रात्री मुलीने साडी नेसवली. आणि हे बघा इकडे हार वगैरे बनवायला घेतलेत. सगळ्यांनी मिळून रात्री तयारी करून घेतली म्हणून झाली तयारी. हे बघा नाईंटी नाईनची आहे. इकडे अशा मिळतात साड्या. इकडची ही शक्यता बाहेरची येते, केरला साऊथ साईडच्या साड्या जास्त येतात. साडी खूप छान वाटते, बघितली ना तुम्ही, नेसवलेली आहे आईला ती. आणि इकडे फुलं वगैरे आम्ही अगोदरच आणून ठेवली दोन दिवस अगोदर. आणि हार बनवायला घेतला, हा हार बनवून झाला, हे हार बनवला. आणि इकडे मुलगी तयारी करते. हे बघा तुम्ही, अशी तयारी केली मुलीने. याच्यावर आता साडी नेसवली, तुम्ही पाहिलीच असेल. ही रात्रीच तयारी करून घेतलेली मी सगळी, म्हणून आम्हाला सकाळी जरा लवकर लवकर झालं. सगळ्यांनी मिळून सोबत, आमच्या घरात एक सवय आहे की सगळे मिळून मदत करतात, की प्रत्येकजण मदत करणार. माझे मिस्टर वगैरे, जावाई वगैरे, असं नाही की आम्ही की कोण नाही करत असं नाही. बघा जावाई सा माझे मिस्टर दिवे तयार करून देत आहेत सकाळकरता. इकडे मी हार बनवते, इकडे मुलगी ही तयारी करते. आमच्या घरात गणपती असो, नवरात्र असो, देवी असो या दिवाळी असो, प्रत्येकजण असे सगळे मिळून सोबत तयारी करतो ना, म्हणून कळत नाही. नाही तर एकट्या बाईवरती आलं ना तर खूप त्रास होतो एकटीलाच करायचं म्हटल्यावरती. पण आमच्या घरात असं आहे की सगळे मिळून आम्ही. ही बघा, असं मुलीने संकल्प घेऊन पूजेला सुरुवात केली.
सं पहिले संकल्प घ्यायचा आणि मग सांगायचं देवीला आपलं काय आहे ते, नाव, गाव, तुमचं गोत्र कोणतं ते सांगायचं. सुरुवात करायची अगोदर आणि मग स्थापना करायची. दिवा लावून घ्यायचा पहिला आणि मग संकल्प घ्यायचा. अभिषेक करता मी काढला आहे बघा गणपती बाप्पांना. एक बाप्पा तिथे आहे देवाऱ्यात, त्यांना उचललं नाही. मग सुपारीची गणपती बाप्पा का त्यांचा अभिषेक बाकी आहे, त्यांचा अभिषेक करून इथे आता स्थापना करेल. समोर दिवा ठेवला त्याच्यावरती तांदळावरती. आणि इकडे बघा ही साडी नेसवलेली, अशी तयारी करून घेतली आम्ही. आणि आता मुलीने सुरुवात केली पूजेला. संकल्प घेते, संकल्प घेऊन मग अभिषेक करून मग बाप्पांची स्थापना करून पहिले बाप्पांची स्थापना करत चला. कोणत्याही पूजेमध्ये गणपतींचा मान आहे, पहिले गणपतींना स्थापन करून त्याच्या अगोदर दिवा लावत चला आणि दिव्याखाली तांदळाचं आसन द्यायला विसरू नका. पूजा झाली. ही बघा माझी नातबाई, ती पहिले जसा नैवेद्य ठेवला तसा ती नैवेद्य खायला आली, जसा नैवेद्य ठेवला तसं ती लगेच आली नैवेद्य खायला. बघा मुलींनी नैवेद्य दाखवला आणि आरती करून घेतली. अशी तिघांनी मिळून आरती केली, तिचे मिस्टर, मुलगी आणि नात, तिघांनी मिळून अशी आरती करून घेतली आईची. नैवेद्य दाखवला, एकवीस प्रकारचा नैवेद्य आहे बघा. कशी वाटते पूजा मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की कसं वाटलं आहे. आईचं रूप किती छान वाटतंय बघा ना, पाहू शकता तुम्ही किती छान वाटते आईचं रूप, साक्षात लक्ष्मी आल्यासारखं वाटते. आणि हा मी मुखवटा मुंबईवरनं आणून ठेवलेला होता, मी गुरुवार करते ना मार्गशीर्षचे, तेव्हाच आणून ठेवलेला होता. हे बघा ही ज्वेलरी वगैरे पण मुलींनी आणून ठेवलेलीच होती अगोदर. लक्ष्मीची ज्वेलरी आहे बघा ना, किती छान वाटते बघा ना, रूप बघा ना आईचं किती खुलून दिसतंय. ही अशी पूजा झाली. ही कमळ वगैरे सगळं मिळून गेलं आम्हाला म्हणून छान झालं. हे सगळे आम्ही हार वगैरे घरीच बनवले गेलेत. हे बघा अशी पूजा झाली. हे हार घरी बनवलेले आहेत. हा फळांचा नैवेद्य दाखवला, प्रत्येक फळं आणलेलं आहे, जेवढं जमेल तेवढी फळं प्रत्येक घेतलेली आहेत मी. इकडे स्ट्रॉबेरी आणि ते जांभळं आणि मेन वेलची, लवंग आणि केसरचा नैवेद्य दाखवला आहे. आणि बाप्पांना लाडवाचा नैवेद्य दाखवला आहे. गणपती बाप्पांना लाडू दाखवलेत नैवेद्याला. आणि इकडेही अशी ओटी भरून घेतली आईची. ही बघा ओटी भरली, अकरा रुपये घेतले ओटीमध्ये. ओटीचं सामान घेतलं, गजरा आणि साडीतलंच ब्लाऊज पीस काढलेलं, अशी ओटी भरून घेतली आईची.
आणि हा तुपाचा दिवा केला, ते दोन तेलाचे आहेत. आणि हे बघा एकवीस प्रकारचा नैवेद्य दाखवला आहे आईला, पाहू शकता. ही मखाण्याची खीर घरीच बनवलेली आणि बाप्पांची स्थापना केली आहे बघा, तिथे बाप्पा आहेत, गणपती बाप्पांची स्थापना. तिने मुलीने तिथे फूल ठेवले म्हणून दिसत नाहीत. सुपारीचे गणपती बाप्पा आहेत तिथे. पहिली स्थापना त्यांची केली, मग पूर्ण पूजा केली. हे बघा, आणि बाप्पांना लाडवाचा नैवेद्य दाखवलाय, मोतीचूरचा लाडू आहे, बाप्पांना तो नैवेद्य दाखवलाय लाडवाला. आणि मग इकडे देवीला हा सगळा नैवेद्य दाखवला. मखाण्याची खीर बनवली, हे लाडू घरीच बनवले, रवा बेसनचे आणि हे खोबऱ्याचे लाडू वगैरे घरीच बनवले. हे बघा, ही बाकीची मिठाई काही बाहेरून मागवली. मध, खडीसाखर, जिलेबी तुपातली आहे, ती पण प्युअर तुपातली, असा नैवेद्य दाखवला आहे. आणि अशा प्रकारे पूजा झाली आहे बघा, पाहू शकता तुम्ही. कशी वाटते पूजा मला नक्की कमेंट्समध्ये कळवा की किती छान वाटते आईचं रूप बघा ना तुम्हीच. खरंच साक्षात देवी आली आहे घरी असं वाटायला लागलं आम्हाला तर. आणि आमच्या घराला एक लहानपणापासून, माझ्या मुलांचे लहान असल्यापासून सवय की कुठलीही देवपूजा असू दे, तो सणासारखा साजरा करतो आम्ही, कोणतीही देवपूजा असू द्या. झालंय आता ही तर आई लक्ष्मीची पूजा झाली, अजून बाकी आहे. आता संध्याकाळी सत्यनारायणची पूजा बाकी आहे. सं संध्याकाळी सत्यनारायणची पूजा करेल. रूप बघा ना आईचं किती सुंदर दिसतंय. हा हार, गजरे, गजरे आणले विकत, हार मी बनवला घरीच. जय सियाराम. आणि ही सकाळची पूजा बघा, आजची पूजा ही अशी झाली. सकाळची घरची पूजा घरातली पाहू शकता तुम्ही. आमचे रामानंदाचार्यजी महाराज किती मस्त दिसत आहेत बघा. छोटीशी तस्वीर आहे ही, कारण पूजेला मी बाहेर आहे ना म्हणून नाही मोठी ठेवली आहे, छोटी ठेवली आहे. आणि आमच्या साधनेंची दोघांची पण वेगळी आहे, पण ही दररोजच्या पूजेकरता इथे ठेवलेली तस्वीर आहे ही.
बाकी सगळं मी नेल्स लावून.
हे बघा रांगोळी, माझी मुलगी एक छान काढते हा रांगोळी बघा.
Tom and Jerry.
ही आजची पूजा कशी वाटली पूजा पण सांगा मला नक्की.